चोकाक इथल्या सुरेश लोहार यांच्या दुकानगाळ्याच्या बेसमेंटमध्ये कबनूर इथल्या पासष्ट वर्षीय मनोहर गणपती सुतार यांनी खिडकीला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी घडली. पण ही आत्महत्या नसून घातपात असल्याची तक्रार मृत मनोहर यांच्या मुलानं हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली आहे. हातकणंगले तालुक्यातील कबनूर इथले मनोहर गणपती सुतार यांनी चोकाक इथले नातेवाईक सुरेश लोहार यांना काही रक्कम उसनी दिली होती. ते पैसे परत मिळण्यास विलंब होत होता. त्यामुळं मनोहर सुतार यांनी आज सकाळी चोकाक गावच्या हद्दीतील सुरेश लोहार यांच्या दुकानाच्या बेसमेंटमधील खिडकीला दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. गळफास घेतल्यानंतर मनोहर खाली पडल्याचा आवाज आल्यानं शेजाऱ्यांनी तिकडं धाव घेतली असता मनोहर सुतार निपचित पडल्याचं दिसलं. पोलीस पाटील सचिन कुंभार यांनी घटनास्थळी येऊन हातकणंगले पोलिसांना कळवलं. मनोहर यांना हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात नेलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. शवविच्छेदनानंतर मनोहर सुतार यांनी गळफास घेतल्यानं मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अहवालात स्पष्ट झालं. पण मयत मनोहर सुतार यांचा मुलगा सचिन यांनी ही आत्महत्या नसून वडिलांसोबत घातपात झाल्यानं पोलिसांनी त्या दृष्टीनं तपास करावा असा तक्रार अर्ज हातकणंगले पोलिसांना दिलाय.